आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सोलापूर झेडपीचे पाच शिक्षक खटल्यातून सुटले. राष्ट्रीय लोकसंख्या रजिस्टर डेटाबेस अद्ययावत करणे आणि आधार क्रमांकाचा एन पी आर डेटाबेसमध्ये समाविष्ट करण्यास नकार देऊन सरकारी कामात अडथळा केल्याच्या आरोपातून अखेर सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष तथा राष्ट्रीय शिक्षक महासंघाचे विद्यमान महासचिव मच्छिंद्रनाथ मोरे यांच्यासह शिक्षक नेते नागनाथ मधुकर साठे, अनिल जालिंदर राऊत, बापूसाहेब अंकुश पाटील यांची जिल्हा व सत्र न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. दहा वर्षांपूर्वी उत्तर तहसील कार्यालयाने या सर्वांवर गुन्हा दाखल केला होता. घटनेची हकीकत अशी, सहा ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी जुने कंकुबाई नेत्र रुग्णालय येथे प्रगणक म्हणून नेमलेल्या सत्याऐंशी शिक्षकांना राष्ट्रीय लोकसंख्या रजिस्टर डेटाबेस अद्ययावत करणे आणि आधार क्रमांकाचा एम पी आर डेटाबेसमध्ये समाविष्ट करण्यासाठी विशेष प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मच्छिंद्रनाथ मोरे यांच्यासह इतरांनी या कामावर तसेच प्रशिक्षणावर बहिष्कार घातला होता. त्यामुळे यासाठी नेमलेल्या शिक्षकांनी प्रशिक्षणास आवश्यक असणारे साहित्य घेण्यास नकार देऊन सदरच्या बहिष्कारात सहभागी झाले आणि ते काम बंद पाडले. त्यामुळे तहसील कार्यालयाकडून अव्वल कारकून चंद्रकांत नागनाथ घाडगे यांनी सदर बाजार पोलीस स्टेशनला मोरे यांच्या विरोधात फिर्याद दिली. न्यायालयात मोरे यांच्या वतीने ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांनी केलेला शासन निर्णयानुसार राष्ट्रीय आपत्ती निवारण, प्रत्यक्ष दशवार्षिक जनगणनेचे काम, निवडणुकीची कामे करणे बंधनकारक असून या व्यतिरिक्त इतर अशैक्षणिक कामे शिक्षकावर बंधनकारक नाहीत. शिवाय शाळेतील एकाच वेळी सर्व शिक्षकांना अशैक्षणिक कामास लावता येत नाही, परीक्षा असताना शिक्षकांना शाळा सोडता येत नाही असा युक्तिवाद केला आणि हा युक्तिवाद ग्राह्य धरून प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश आझमी यांनी या चौघांची निर्दोष मुक्तता केली. सदर खटल्यात आरोपीतर्फे advocate Babasaheb Jadhav, advocate Sneha Nagtilak, advocate Gayatri Joshi तर सरकारतर्फे ॲडव्होकेट आनंद कुर्डुकर यांनी काम पाहिले.